माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur जिल्ह्यामध्ये लंपीचा प्रकोप वाढत आहे. आतापर्यंत 2000 जनावरांना लंपीची लागण झाली असून त्यातील 1467 जनावरे बरी झाली आहेत, तर 57 जनावरांचा लंपीमुळे मृत्यू झाला आहे. जिल्ह्यामध्ये लंपीचा प्रादुर्भाव दररोज वाढत असून त्यामुळे ज्या जनावरांना लंपीचे लसीकरण झाले नाहीत अशा जनावरांना लंपीचे लसीकरण करून घ्यावे, तसेच लंपीची लागण झालेल्या जनावरांना इतर जनावरांपासून दूर ठेवस्था करावी असे आवाहन पशुसंवर्धन विभागाकडून करण्यात आले आहे. गेल्या काही दिवसापासून लंपीबाधित जनावरांची संख्या तसेच मृत्यूचे प्रमाणही वाढत आहे. त्यामुळे पशुपालकांनी लंपी आजाराची लक्षणे जनावरांना दिसतात पशुपालकांनी पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांशी संपर्क साधून वेळीच उपचार केल्यास लंपीचा आजार कमी होणार आहे. अन्यथा उपचार करण्यास उशीर झाल्यास जनावरे दगावण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे लंपीचे लक्षण दिसते वेळीच उपचार करावे असे आवाहन पशुसंवर्धन विभागाच्या वतीने करण्यात आले आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.